नमो शेतकरीचा 7वा हप्ता, शेतकऱ्यांना थेट लाभ, प्रतीक्षा संपली. त्या पूर्वी शेतकऱ्यांना दोन कामं करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता आता लवकरच म्हणजे जुलै महिन्यातच येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. हा हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही, संपूर्ण माहिती पहा. सर्वप्रथम तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर नाव युअर स्टेटसवरती तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. जर तुम्ही PM किसान योजनेला पात्र असाल तर ते शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या या हप्त्यासाठी पात्र आहेत. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे. नंतर कॅप्चा टाकायचा आहे. गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. KYC register असलेल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो तुम्हाला इंटर टाकून या ठिकाणी तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. किंवा now your registration नंबरवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असलेला मोबाईल क्रमांक किंवा आधार नंबर टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून गेट मोबाईल OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP आल्यानंतर तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता. या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी पात्र असाल. या ठिकाणी काही तफावत असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता भेटणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नमो शेतकरीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचं आहे. nsmny.mahait.org ही एक अधिकृत वेबसाईट आहे. जर मोबाईलवर तुम्ही पाहत असाल तर अशी दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो असा बेनिफिशरी स्टेटस. नंतर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असलेला तो कुठला टाकचाल, PM किसान योजनेला टाकलेला तोच तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. किंवा तुमच्याकडे आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल रजिस्टर तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे, दोन्हीपैकी एक. त्याच्यानंतर गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर OTP येईल, तो OTP तुम्हाला याच्यामध्ये एंटर करून तुमचं स्टेटस पाहू शकता. समजा या दोन्हीमध्येही तुमचं नाव नसेल किंवा तुमची काही माहिती उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी तात्काळ तुम्ही ॲक्शन घेऊन त्यात दुरुस्त करून घेऊ शकता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा येणारा जो हप्ता आहे त्याचा लाभ या ठिकाणी उचलू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.